गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन.
तर नमस्कार मंडळी, welcome back to new blog. तर आता गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. खालून आता आणलं आहे आम्ही गणपती बाप्पांना. ॲक्च्युली आमचा रस्ता थोडा खराब आहे खालून वरपर्यंत आणायचा, त्याच्यामुळे आणि खूप माणसं लागतात. आणि त्यात आमचा गणपती आहे 4.25 4 फुटाचा असल्यामुळे तो खूप जड आहे, त्यामुळे आणायला खालून वरती खूप प्रॉब्लेम होतात. तुम्हाला दाखवतो, गणपती बाप्पांचं दर्शन देतो. आणि हे आमचं घर सजलं आहे बाप्पांच्या आगमनाने. हा आमचा डॉगी.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
आता हे वाडी काढायचं काम चालू आहे. देवाचा प्रसाद.
त्या हळद.
ह्याच्यात गायची पण आहे ना? एक गायची, एक बाप्पांची आणि तिसरी तुळशीला ना.
त्या बाजूने, त्या बाजूने, त्या बाजूने, त्या बाजूने. तिकडे जा. हे करून स्थापना केली आहे.
होय महाराज, होय महाराज,
तर काय कोणाचा काय असेल किंवा कोणाचा काय हे झालेलं असेल तर ते पायाखाली घाल आणि सर्वांना सुख संबंधी दे रे महाराज.
होय महाराजा. आता चाललोय आरतीसाठी. त्या वाडीत खालून खालच्या घरातून स्टार्ट होणार, आमच्या घरापासून खालच्या घरापर्यंत, म्हणजे टोटल किती 7-8 घरच आहेत. म्हणजे पूर्ण ॲक्च्युली वाडीत खूप घरं आहेत, पण 2 ग्रुप करून आरत्या केल्या जातात. तर आता आम्ही चाललो खाली आरतीला. आजचा ॲक्च्युली दुसरा दिवस आहे, कालचं काय मी शूट केलं नाही. तर जाऊ, तुम्हाला दाखवतो आरती कशा होतात आमच्या इथे ते. जास्त पण एवढं काय हे होत नाही वेगळ्या, पण थोडी चाल वेगळी वेगळी असते. तर तुम्हाला दाखवतो. आणि सोबत चालले माझी बहीण, बाकीचे काकानी खाली गेलेत आरतीसाठी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी चाललो आता कणकवलीला भावाला आणायला. तो आला आहे मँगलोर ट्रेनमधून स्टेशनला, तर त्याला जातो आणायला. आला आता पाऊस सुरू झाला आहे आणि सकाळचे वाजलेत 7. जातो त्याला आणायला. तर आला इथे भाऊ. चल तू कसला व्हिडिओ करायचा. चला तर निघतो आता इथून घरी जायला. पाऊस पण येतोय. सकाळी सकाळी उठून याला घेऊन आलो आणि घरी येऊन थोडा वेळ झोपलो. आणि आता आम्ही चाललो आहे मॅच बघायला. इथं आमच्या वाडीवाडीतल्या पोरांच्या मॅचेस आहेत, तर तिकडे चाललो आहे. आणि येताना थोडं वडाच्या फांद्या घेऊन यायचे आहेत, जे डेकोरेशनला लावले आहेत ते थोडे सुकले गेले आहेत, त्याच्यामुळे परत लावायचे आहेत त्याला. त्यामुळे येता येता ते पण घेऊन येणार आहे.
तर तिकडे मॅच चालू होती, मॅच थोडा वेळ बघत बसलो आणि आम्ही आलो इथं मंदिराजवळ व्हिडिओ शूट करायला नॉर्मल असेच टाईमपासमध्ये. आणि ते वडाचे पानं पण काढायचे आहेत. तर बघतो इथं कुठं वडाचं झाड भेटतंय का, अजून तर भेटलं नाही. मग सध्या इथं चाललो आहे आम्ही मंदिराच्या दिशेने. थोडं मंदिरामध्ये जाऊन बसतो आणि मग घरी जातो.
माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाख भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी.
तर मंदिरात आलो, थोडा वेळ बसलो, थोडे व्हिडिओज काढले आणि हा इथं टाइमलॅप्स घेतोय शुभम. थोडा अजून बसतो आणि निघतो घरी जायला. घरून कॉल येतात जेवायला ये, जेवायला ये म्हणून. तर थोडा वेळ बसतो आणि निघतो. जरा बरं वाटतं, शांत. थोडा बसतो आणि निघतो. चाललो आम्ही घरी. तर थोडा असा जंगलाचा भाग येतो म्हणून व्हिडिओ काढायला घेतला. थोडा असा भारी जंगलाचा व्ह्यू आणि आम्ही दोघं जिथं आहे चालतोय. ॲक्च्युली इथं स्मशानभूमी आहे बाजूलाच.
The next morning.
आली घरी गिरिनंदिनी, लावू पंचारती. या गौराईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मनी. सजली रंगली आसई वेडावली, आज स्वप्नापरी अवतरली. लाडाची गौरी पाज माझी बगसली.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही आलोय सध्या गड नदीच्या पुलावरती. तर घरी बसून बोर झालेलो म्हणून आम्ही इथे आलो इथं थोडा टाइमपास करायला, मी आणि हे दोघं माझ्यासोबत भाऊ बहीण. तर आम्ही इथं थोडा टाइमपास करू, फोटो वगैरे काढू आणि घरी जाऊ. तसा आजचा पाचवा दिवस आहे गणपतीचा. बाकी जास्त काय शूट केलं नाही या सेकंड ब्लॉगसाठी. तर ओव्हरऑल पूर्ण 7-8 दिवसाचं असेल ते एकाच ब्लॉगमध्ये असणार आहे. आणि इथून एक गाडी चालली आहे, पासिंग होते. या ब्रिजच्या त्या साईडला पण एक गाव असल्यामुळे इथून फक्त स्कूटी आणि बाईकच जाऊ शकते.
हाय.
बाकी इथून काय जात नाही. टू व्हीलर, फोर व्हीलर असं जाऊ शकत नाही इथून. तर थोडा इथं टाइमपास करतो आणि घरी जातो परत. तर 7 वाजेपर्यंत आरती सुरू होईल, तर आरतीसाठी जावं लागेल.
माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी.
तर आम्ही आता निघतो इथून पुलावरून. आम्ही तिघं पण झाले आमचे फोटो व्हिडिओ सर्व काढून. आता चाललो घरी. चल बस. ओके. तर thank you so much for watching my vlog. Actually पाचव्या दिवसापर्यंतच हे सर्व शॉर्ट्स होत्या, बाकी काय अजून शूट केलं नाही. आणि मी सातव्या दिवशी आलो मुंबईला. बाकी जास्त मला सुट्ट्या नसल्यामुळे लवकर आलो मुंबईला. आणि आमचा गणपती होता 11 दिवसाचा. तर thank you so much for watching my vlog. भेटू आपण नंतर कोणत्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.
पहा देवा घरच्या घरोबा लिंगेश्वरा महाराज रीतिरिवाजाप्रमाणे उत्सव काढलेलो होतो. तर काय कोणाचा काय आडवेळा असेल तर ते मान्य करून घे आणि सर्व ते काय आपल्या पायाखाली घाल आणि सर्वांना सुख शांती दे दे रे माझं.
होय महाराजा.
माझ्या कोकणचो रुबा भारी.